चिमूर तालुक्यातील चकलोहारा मागील 30 वर्षांपासून चकजाटेपार टी पॉईंट ते चकलोहारा हा मुख्य रस्ता अनेक वर्षांपासून खराब स्थितीत आहे. गेल्या 30 वर्षांपासून या रस्त्याची कोणतीही दुरुस्ती अथवा बांधकाम झालेले नाही. पावसाळ्यात रस्ता चिखलाने भरतो. यामुळे वाहन तसेच पायदळ जाणे कठीण झाले आहे. शाळेकरी मुलांना, लोकांना आणि रुग्णांना जाण्या येण्याचा त्रास सहन करावा लागत आहे. कित्येक वेळा सायकल, मोटारसायकलने खाली पडून अपघात होऊन अनेकांना दुखापत सुद्धा झालेली आहे. गावकऱ्यांनी अनेक वेळा चिमूर विधानसभा क्षेत्राचे आमदार बंटी भांगडिया यांना निवेदने देऊन आणि प्रत्यक्ष भेटून याची माहिती दिलेली आहे. परंतु त्यांनी या मागणीकडे दुर्लक्ष केले असून काहीच काम केलेले नाही आणि कोणत्याच बांधकाम कार्यालयातून आजपर्यंत काहीच कार्यवाही केलेली नाही. याउलट गावकऱ्यांची फसवणूक झाली असे निदर्शनास आले आहे. रस्ता दुरुस्ती करण्यासाठी टाळाटाळ होत असल्याने येत्या निवडणुकीत संपूर्ण चकलोहारा गावातील सर्व नागरिकांच्या एकमताने ठरवले आहे की जोपर्यंत आमच्या गावचा रस्ता तयार होत नाही तोपर्यंत आम्ही स्थानिक स्वराज्य संस्था आणि इतर सार्वजनिक निवडणुकीस मतदानाचा बहिष्कार करू, असे निवेदन चिमूरच्या तहसीलदार यांच्यामार्फत चंद्रपूर जिल्हाधिकारी, बांधकाम मंत्री, पालकमंत्री, आमदार चिमूर विधानसभा क्षेत्र, मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रपूर, उपविभागीय अभियंता यांना पाठवले आहे. यावेळी किशोर घोळमाडे, शुभम मंडपे, संदीप ठाकरे, विशाल चौधरी यांच्यासह गावकरी उपस्थित होते.
मागील 30 वर्षापासून चकलोहारा या गावी रस्त्याचा एवढा गंभीर प्रश्न आहे की जाण्यासाठी रस्ता नाही आहे, येण्यासाठी रस्ता नाही आहे. प्रशासनाला वारंवार निवेदन देऊनही प्रशासनाने कोणतीही प्रकारे कार्य केले नाही. या चिमूर निर्वाचन क्षेत्राचे आमदार मान्य बंटीभाऊ बांगडिया यांनासुद्धा प्रत्यक्ष गावकऱ्यांनी भेट देऊन निवेदन देऊन कळवले, पण त्यांनीही दुर्लक्ष केलेले आहे. प्रशासनाला अशी मागणी आहे गावकऱ्याची की हा प्रश्न आमचा मिटवू शकणार नाही कोणी. त्यामुळे गावकऱ्यांनी ठरवलं आहे की या स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद राहो, पंचायत समिती राहो की याच्यानंतर कोणत्या इलेक्शन राहो, त्यांना आम्ही मतदान करणार नाही. हा या ठिकाणी एक मतदान करणार नाही, कोणत्याच प्रकारचे इलेक्शनमध्ये नेत्या लोकांना प्रवेश करणार देणार नाही, असं आम्ही एक निवेदन आता तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. याची गंभीर दखल प्रशासनाने घ्यावी आणि रस्ता दुरुस्त करून द्यावा, इतकी मागणी या गावकऱ्यांची आहे.
चकलोहारा गावाला जाण्याकरता अजिबात रस्ता नाही. अत्यंत 30 वर्षापासून त्या ठिकाणी प्रशासनाने कोणती उपाययोजना केली नाही. गावकऱ्यांनी अनेक वेळा इथले आमदार असो, इथले स्थानिक प्रशासन असो, यांना वेळोवेळी निवेदन देऊन त्या रस्त्याची मागणी केली, मात्र त्यांची कुठे समस्या सुटली नाही. म्हणून आज गावकऱ्यांनी असं ठरवलं की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, जिल्हा परिषद निवडणुका आहेत, पंचायत समिती निवडणुका आहेत, त्यांच्यावर या गावकऱ्यांनी बहिष्कार टाकण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला आहे. म्हणून आम्ही तहसीलदार साहेब, जिल्हाधिकारी साहेब यांना विनंती करतोय की तात्काळ हा प्रश्न मार्गी लावावा, या गावकऱ्यांना न्याय देण्यात यावं.